नमस्कार, मी धनश्री, धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना उपवासाचा डोसा बनवणार आहोत. आज उपवास आहे माझा. तर आपण डोशासाठी मी काय काय घेतलं आहे ते बघूया. इथे मी एक कप आहे ना वरीचे तांदूळ घेतले, त्याला भगर पण म्हणतात. आणि साबुदाणा घेतला आहे. माझ्याकडे ना इथे बारीक साईजचा साबुदाणा होता, मोठ्या साईजचा असेल ना तरी चालेल. साबुदाणा आहे ना आपण इथे गरम करून घेऊया. आपण जेव्हा याला मिक्सरला वाटतो ना तर तो छान वाटला जातो. अगदी थोडा गरम करायचा, खूप नाही. आपण ह्याच्यात चार चमचे दही टाकले, मिरची घेतली आहे मी तिखटानुसार, थोडा आल्याचा तुकडा घेतला आहे. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. आणि ज्या वाटीने आपण भगर घेतली ना त्याच वाटीने मी इथे दोन वाट्या पाणी घेणार आहे. आता सध्या एक वाटी पाणी घेतलं आहे, ह्याच्यातलंच पाणी मी या दह्याच्या वाटीत टाकलं आहे, म्हणजे आपलं हे लागलेलं दहीसुद्धा सगळं घेतलं जाईल. तर आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे आपण आहे ना मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवलं ना तेव्हा आपण एक वाटी पाणी वापरलेलं आहे. आता हे मी दुसरी वाटी पाणी घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला हे जे लागलेलं आहे ना हे पूर्ण घ्यायचं आहे, पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता इथे मी ना एक चमचा जिरं घेतलेला आहे, आपण हे टाकून घेऊया. तुम्ही खात नसाल तर टाकलं नाही तरी चालेल. आणि इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात कोथिंबीर वगैरे टाकली तरी चालेल, किंवा मग चिली फ्लेक्स वगैरे टाका, ते पण छान लागतात. पण मी इथे हिरव्या मिरच्या वापरल्यात ना, म्हणून मग मी इथे चिली फ्लेक्स नाही टाकले. आपण हे ना थोडा वेळ बाजूला ठेवू, हे बाजूला ठेवायची गरज नाही आहे, पण इथे मी ना आधी चटणी बनवून घेणार आहे. पुन्हा इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि हे शेंगदाणे आहेत ना हे भाजून घेणार आहे. तुमच्याकडे जर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वगैरे असेल ना ते घेतलं तरी चालेल. ओलं खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची घेतली आहे, थोडं आल्याचा तुकडा घेतला आहे आणि जिरं घेतलं आहे. अगदी थोडे आपण इथे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. इथे शेंगदाणे भाजून मी थोडे ना गार करून घेतले, खोबरं टाकलंय आणि हे सगळं आहे ना आपण टाकून घेऊया. तुम्ही जिरं कोथिंबीर खात नसाल तर नका टाकू. हे शेंगदाणे टाकून घेऊया. त्याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि इथे मी बर्फाचे खडे टाकते. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. ते ना आपली चटणी झालेली आहे, बघू शकता. आणि छान अशी एकदम मी बारीक वाटलेली आहे.
हा, पाऊस पडला.
तुम्ही ह्याच्यावर तुपाची वगैरे फोडणी पण देऊ शकता. आता आपण इथे ना डोसे करून घेऊया. इथे तवा ना गरम झाला ना की थोडंसं तेल टाकायचं आहे आणि इथे आपण डोशाचं बॅटर टाकून घेऊया. वरचं बॅटर सुकलं ना की इथे थोडं तेल लावून घ्यायचं. तुम्ही तूप पण लावू शकता. बाजूच्या कडा ज्या सुटल्या ना तुमच्या की मग ते पलटी करून घ्यायचं. पलटी करून घ्यायचं आणि खालच्या साईडने पण भाजून घ्यायचं. अशा प्रकारे ना इथे आपण हे सगळे डोसे करून घेऊया. आणि अशा प्रकारे आपला डोसा झालेला आहे. तर मी आता हे सगळे करून घेते. इथे मी डोसे सगळे बनवून घेतलेत. आपण प्लेट रेडी करूया. तर इथे मी ना दही घेतलंय आणि दह्यामध्ये मी साखर टाकली एक दोन चमचे. आपण इथे ना आंब्याचा रायता करूया. आणि तुम्ही हे डोसे ना दह्याबरोबर पण खाऊ शकता, खूप छान लागतात. इथे आपली डिश रेडी झालेली आहे, नक्की करून बघा. हे बघा, खूप छान लागते, चवीला पण खूप छान लागते आणि काहीतरी वेगळं. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.